बातमी जतमधून. जत तालुक्यातील उमदी येथे उमदी जिल्हा परिषद गटामध्ये विधान परिषद आमदार गोपीचंद पडळकर यांच्या माध्यमातून उमदी व उमदी जिल्हा परिषद गटासाठी दोन कोटी चार लाख एवढा निधी मंजूर केलेला असून त्या चालू असलेल्या विकास कामांचे उद्घाटन कार्यक्रम पार पडले. यावेळी विधान परिषद आमदार माननीय गोपीचंद पडळकर, उमदी गावचे युवा नेते माननीय संजय अण्णा तेलीसह मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये हा उद्घाटनाचा कार्यक्रम पार पडला. यावेळी उमदी येथे आईसाहेब फाउंडेशनचे सर्व कार्यकर्ते या ठिकाणी भाजप पक्षामध्ये त्यांनी जाहीर प्रवेश देखील केला. उमदी आणि उमदी जिल्हा परिषद गटामध्ये अनेक कार्यकर्त्यांनी भाजपमध्ये प्रवेश केला आणि विधान परिषद आमदार माननीय गोपीचंद पडळकर यांनी भाजपमध्ये त्या सर्वांचं स्वागत केले आणि आज विविध विकास कामांचं उद्घाटन उमदीसह उमदी जिल्हा परिषद गटामध्ये पार पडले.
उमदी गावातील आई साहेब फाउंडेशनचे प्रमुख पदाधिकारी माननीय तोरणेताई, ग्रामपंचायतच्या तीन वेळच्या सदस्या, या गावच्या माजी उपसरपंच माननीय यल्लाप्पा तोरणे, माननीय सतीश तोरणे, माननीय सिद्धू तोरणे आणि त्यांचे सगळे तुम्ही सहकारी मित्र, आमचे भारतीय जनता पार्टीचे युवा नेते माननीय संजय तेली यांच्या विनंतीवरून आणि आमचे सगळे सर्व भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी व्यासपीठावरती उपस्थित आहेत. तुमचं सर्वांचं मी भारतीय जनता पार्टीमध्ये हृदयापासून मनापासून हार्दिक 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 स्वागत करतो. भारतीय जनता पार्टीमध्ये तुम्ही प्रवेश करण्याचा क्रांतिकारी निर्णय घेतला त्याबद्दल आई साहेब फाउंडेशनच्या सर्व सदस्यांचं, पदाधिकाऱ्यांचं मी भारतीय जनता पार्टीच्या वतीनं मनपूर्वक आभार व्यक्त करतो.